नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्यातून अत्यंत दुःखद बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्याच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी, भाजप नेत्याचा रस्ते अपघातात मृत्यू. जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. भाजप नेते यांचा झाला मोठा अपघात, अपघातातच गेला जीव. कधीच बरे होण्याची संधी न मिळाल्याने रात्री गाडीने घरी परत असताना त्यांचा अपघात झाला आणि त्यावेळेस त्यांचा मृत्यू झालेला आहे. बिकानेर जिल्ह्यात एका रस्ते अपघातात भाजप नेते विक्रम सिंह यांचा मृत्यू झालेला आहे. मित्रांनो, आपण देखील त्यांना कमेंटमध्ये भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करा. अपघात इतका भीषण होता की कारचे मोठे नुकसान झाले आणि त्यांना सावरण्याची देखील संधी मिळाली नाही आहे. त्या रस्त्याच्या भीषण अपघातामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. ही घटना राजस्थान राज्यात झालेली आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. जय महाराष्ट्र.